जर्मन बेकरी बॉम्बस्फोटाशी दुरान्वयानेही संबंध नाही तसेच जंगली महाराज रोडवर झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये बंटी जहागीरदार यांच्याविरुद्ध कोणतेही सबळ पुरावे नसल्याचे मुंबई उच्च न्यायालयाने आपल्या आदेशात स्पष्टपणे निरीक्षण नोंदवलेले आहे उच्च न्यायालयाने जंगली महाराज रोडवरील बॉम्बस्फोट प्रकरणात प्रथमदर्शनी बंटी जहागीरदार विरुद्ध कोणताही पुरावा नसल्याचे आपल्या आदेशामध्ये म्हटलेले आहे जर्मन बेकरी सेशन कोर्टातील स्पेशल केस तारीख अठरा एप्रिल दोन हजार तेरा केस नंबर सातशे दोन माननीय न्यायालय पी लोटे तसेस मुंबई उच्च न्यायालय निकाल सत्रह मार्च दोन हजार सोला केस नंबर चार छेद दोन हजार तेरा केसानुसार पुणी जर्मन बेकर येरा फेब्रुवारी दोन हजार दहा मध्य बॉम्बस्फोट मध्य मिर्जा बेग मोहसिन चौधरी यासीन भटकल रियाज भटकल इकबाल भटकल फैयाज कागजी आणि जयबुद्दीन अन्सारी हे सात आरोपी होते असे असताना जर्मन बेकरी बॉम्बस्फोटामध्ये बंटी जागीदार यांचे नाव पूर्णतः बदनामीच्या उद्देशाने गोवण्यात आल्याचे रईस जहागीदार यांचे म्हणणे आहे सगळ्यात पहिले सगळ्यांना नमस्कार आजची जी आपण जी प्रेस बोलवली आहे त्याचे पाठीमागचं कारण असं आहे का मागच्या एकतीस तारखेला जे आमचे बंधू हाजी बंटीबाई जागीरदार यांची जी हत्या झाली त्या हत्येच्या नंतर सोशल मीडियावर किंवा काही नेते करणं जी चुकीची स्टेटमेंट चुकीचे बातम्या पसरलेल्या जात आहे मुद्दा म्हणून मुझ। त्याच्या बाबतीत जे आहे आम्हाला खुलासा करणं गरजेचं होतं असं आमचं सगळ्या परिवारांचं समाजाच्या आणि गावातल्या लोकांचं म्हणणं होतं त्यासाठी आम्ही एक प्रेस जी आहे ती आयोजित केली त्या प्रेसमध्ये सगळे लोक आले त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद आभार त्याच्यामध्ये आम्ही काही गोष्टी निदर्शना आणून दाखवतो आणि एक आमची जी प्रेस नोट आहे ती वाचून दाखवतो सगळ्यांकडे प्रेस प्रेसनोट मध्ये ही प्रेस नोट माझी स्वतःची आहे श्रीरामपूर येथील असलम शब्बीर शेख उर्फ बंटी जागीरदार यांच्या हत्येनंतर त्यांची बॉम्ब ब्लास्ट मध्ये मधील आरोपी म्हणून सर्व सर्वत्र जाणीवपूर्वक खोटी माहिती देऊन बदनामी करण्यात आल्याचे आरोप मी केलेले आहे बदनामी करण्याची आरोप काही करण्यात येत आहे नगरसेवक म्हणून मी त्यांचा भाऊ म्हणून वास्तविक बंटी जागीरदार यांचा जर्मन बिघेशी जो संबंध जोडला जात आहे त्या संबंधाचा आणि बनती जागीदारचा काही संबंध नाही तसेच जंगली महाराज रोडवर झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये बंटी जागीरदार यांच्या विरुद्ध कोणताही सबळ पुरावा नसल्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे आपल्या आदेशात स्पष्टपणे निरीक्षण नोंदवले आहे उच्च न्यायालयाने जंगली महाराज रोडवर बॉम्बस्फोट प्रकरणात प्रथम दर्शनी बनती जागीदार विरुद्ध कोणताही पुरावा नसल्याचे आपल्याला आपल्या आदेशामध्ये म्हटलेले आहे जर्मन बेकरी जे विशिष्ट करून जे जर्मन बेकरी जर्मन बेकरी म्हणून जे सोशल मीडियावर किंवा काही राजकीय लोकांकडनं जो उल्लेख होतो अगदी चुकीचा आहे जर्मन विक्रीमध्ये बंटी जागेचा त्याचा काही संबंध नाही त्या केसमध्ये तो आरोपी सुद्धा नाही आणि त्या केसचा त्याचा दूर दूरपर्यंत काही काही त्याचा काही कन्सर्न नाही त्या केसमधले जे आरोपी आहे ते सारंग कुलकर्णी म्हणून आहे आणि ते फरार आहे त्याच्या व्यतिरिक्त जी दुसरी जी केस आहे जंग जंगली महाराजची त्याच्यामध्ये आमच्यावर बंटी जागेवर फक्त एक पिस्टल देण्याचा आरोप आहे जी पिस्टल ती त्यांनी विकली होती त्या घंटे त्या घटनेच्या तीन चार महिन्यानंतर आणि ती पिस्टल कुठेही त्या घटनेत वापरलेली नाही त्या घटनेमध्ये एकही माणूस जो आहे तो मरण पावलेला नाही हे आमचं प्रेस नोटच्या मार्फत आम्ही सांगितलेलं आहे आता त्या प्रेस नोट आहे आता याच्यामध्ये आम्ही काही गोष्टी जी आहे आपल्याला आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या बाबतीत जे आहे ते सांगू इच्छितो ही पहिली प्रेस नोट आहे जी आमच्या बाबतीत चुकीची बातमी सोशल मीडियावर वगैरे न्यूज पेपर मध्ये दाखवली आहे त्याच्यानंतर एक दुसरी प्रेस नोट आहे आमची त्या ज्या टोळींवर आम्हाला शंका आहे शंका म्हणजे खात्री आहे त्या टोळीच्या बाबतीत कसे जिल्हेभर जे आहे ते गुन्हे आहेत ते कसे पेंडिंग आहेत त्या गुन्ह्यामध्ये ते मागच्या मा बारा बारा तेरा तेरा वर्षापासून ते फरार आहेत त्याच्या बाबतीत एक प्रेस नोट आम्ही आपल्याला दिलेली आहे त्यांच्यावरचे असलेले केसेसचे शिक्षण कोणती कोणती आहे ते, ते आम्ही आपल्याला या माध्यमातून दाखवू इच्छितो गंभीर स्वरूपाचे सगळे शिक्षण आहे कोणते कोणते केसेस त्यांच्यावर पेंडिंग आहे चालू आहे त्याची आम्ही आपल्याला रेकॉर्ड दिलाय त्याच्या व्यतिरिक्त जे आमच्यावर एलिगेशन केलेलं आहे जंगली महाराज रोडच्या प्लासच्या बाबतीत त्याच्यामध्ये आम्ही हायकोर्टाची ऑर्डर मुंबई हायकोर्टाची ऑर्डर त्याच्यामध्ये पॅरा नंबर चौदा मध्ये स्पष्ट उल्लेख आहे की आमचा त्या घटनेशी काही संबंध प्रायमरेशी दिसत नाही ज्या केसेस आमच्यावर सांगतात का आम्ही हायब्रिच्युअल क्रिमिनल वगैरे आहोत त्या केसेसचा पण हायकोर्टाच्या ऑर्डर मध्ये आमची व्यतिरिक्त काल जे माननीय साहेबांनी जे जे वक्तव्य केलं ते ऍक्च्युअली त्यांना ते कोणी ब्रीफिंग केलं असेल किंवा के त्यांना ते ती चुकीची माहिती गेली असेल आमची आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मार्फत जी आहे ती विनंती आहे त्यांना का त्यांनी असं चुकीचं वक्तव्य करू नये अशी आमची त्यांना विनंती आहे त्यांनी या सगळ्या गोष्टी जे पहिले खात्री करावी ही जर्मन बेकरी केसची जी आहे आम्ही रिपोर्ट ह्याला जोडलेली आहे याच्यामध्ये आमचा आरोपी म्हणून आम्ही कुठेही त्याच्यामध्ये आरोपी नाही आमचा त्याच्याशी काही संबंध नाही याच्या व्यतिरिक्त ज्या लोकांवर आम्हाला जी खात्री आहे का ह्यांनी हे हत्याकांडाच्या मागचे आका आहेत जे गावातल्या टोळ्या चालवतात त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे खुना खुनाचे खुनाचे प्रयत्न दरोडरा स्नॅचिंग तीनशे शहात्तर सारखे जे केसेस आहेत ते गंभीर स्वरूपाचे केसेस यांच्यावर आहे आणि त्या केसेसमध्ये ते, केसे ते फरार आहे आता ही साधी एक तीनशे ची संगमनेरची केस आहे या केस ही जी केस आहे दोन हजार बारा मध्ये त्यांच्यावर रजिस्टर झाली आणि दोन हजार चौदा मध्ये जी आहे ती सेशन कमी झाली तर दोन हजार चौदा पासन हे लोक त्याच्यामध्ये फरार आहे आणि जे लोक चौदा पासून फरार आहे मागच्या बारा वर्षापासनं ते लोक बारा वर्षापासून धावत चौकातले जर सीसीटीव्ही कधी आपण चेक केले एस पी साहेबांनी अडिशनल एस पी साहेबांनी तर ते दिवसभरातून पन्नास वेळेस ते गावात दिसतील आणि पोलिसांना साध त्यांना एक समज देता येत नाही मागच्या बारा वर्षापासून इतकी गंभू गंभीर स्वरूपाची एक घटना असून आणि वैशिष्ट्य म्हणजे जे लोक आपल्याला स्वतःला धर्मरक्षक म्हणून तर ती तीनशे ती श्याहत्तर केस केसमध्ये पण जी पीडित पीडित महिला आहे जी मुलगी आहे ती हिंदू समाजाची इतकी निंदनीय घटना असताना आमची जी आहे आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मार्फत आमदार साहेबांना पालकमंत्री साहेबांना विनंती आहे का त्यांनी सगळी सत्यता तपासावी आणि डिपार्टमेंटला जे आहे त्यांनी डायरेक्शन करावं का जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत ज्या या घटनेमागचे लोक आहेत ते कोणीही असो कोणत्याही समाजाचे असो त्यांना शिक्षा झाली पाहिजे अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे त्यांनी डायरेक्शन तसे द्यायला पाहिजे एस पी साहेबांना वगैरे आमची त्याच्या बाबतीत शंका आहे साहेब कारण जे लोक त्यांनी जे घटनेच्या नंतर आज चार दिवस झाले त्यांना पीसी मिल त्याच्यामधले ते थे आरोपी त्यांनी कोणते धरले त्याच्यामधले त्यांनी गाडी हस्तगत केली की नाही त्याच्यामधले त्यांनी वेपन्स हस्तगत केले की नाही या सगळ्या गोष्टी जे आहेत ते आम्हाला कळणं गरजेचं आहे असं आमचं म्हणणं आहे त्यांच्यावरून आरोप करतात आहे आम्ही याच्या बाबतीत जे एफ आय आर मध्ये आम्ही जे आमचं म्हणणं आहे ते दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाला वेळोवेळी जे घटना झाल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून काही गावात व्यवहाराच्या माध्यमातून किंवा राजकीय माध्यमातून जे काही घटना झाल्या ते आम्ही सगळे जे आहे ते एस एसपी साहेबांना आणि पोलिसांना आम्ही ते दिले आहे आणि इथून पुढे आम्ही त्याचे ते जे आहे ते पहिले काही ओरली बोललो पण आता आम्ही इथून पुढे जे आहे त्या सगळ्या गोष्टी आम्ही रेकॉर्ड वर देणार आहे आपण ज्या पद्धतीने पोलिसांना माहिती बरोबर आहे त्या पद्धतीने पोलिसांकडून सहकार्य होत आहे का आणि तपास योग्य तपास आता साहेब आता आम्ही ज्या ज्या वेळेस त्यांच्याकडे जातोय काही त्यांना माहिती द्यायला आमच्याकडची ते जी माहिती आहे ते त्यांना द्यायला पण ते आम्हाला त्यांची जी कार्य त्यांची जी पद्धत आहे त्यांच्यावर शंका आहे आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आमची अशी विनंती राहील एस पी साहेबांना नामदार साहेबांना आणि आय जी साहेबांना का हा जो प्रकार हा जो ही जी घटना आहे त्याचा जो तपास आहे तो एसआयटी मार्फत व्हावा